नमस्कार. केस गळणं कमी होत नसेल तर हा उपाय घरगुती करून पहा, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. महागडे प्रॉडक्ट वापरूनही केस गळण्यापासून तुम्हाला सुटका मिळत नसेल तर हा एक सोपा उपाय आज आपण पाहूया. चला तर मग व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कंटिन्यू पाहत राहा. हा उपाय केल्याने केस गळणं नक्कीच थांबेल. आवळ्याचा वापर करून तुम्ही हा उपाय करू शकता. आवळ्यात लवंग घालून केसाची काळजी घेऊ शकता. यासाठी नैसर्गिक वस्तूंचा वापर करा, ज्यामुळे केस मजबूत होतील आणि केस गळणं थांबण्यासही मदत होईल. केसांसाठी फायदेशीर तेल कसं तयार करायचं, चला तर आपण सविस्तर जाणून घेऊया. केसांना काळेभोर बनवण्यासाठी तसेच स्वच्छ केस ठेवण्यासाठी तुम्ही आवळ्याचा वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग करू शकता, ज्यामुळे केसांच्या समस्या दूर होतील. यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट असतात. हे केस वाढवतात आणि केसांची चांगल्या प्रकारे वाढ होते. पांढरे केस होत नाहीत. अँटी हेअरफॉल ऑइल बनवण्याची सोपी पद्धत पाहूया. सगळ्यात आधी कढई गरम करून घ्या. त्यात दोन वाटी नारळाचं तेल टाकून घ्या. तेव्हा आवळे त्यात घाला. नंतर हा आवळा कढईत ठेवून नारळाच्या तेलात घाला. नंतर यात मेथीचे दाणे आणि बदाम घालून व्यवस्थित शिजू द्या. जेव्हा तेल हलकं गोल्डन किंवा पिवळसर रंगाचं होईल तेव्हा गॅस बंद करा. नंतर एका बॉटलमध्ये किंवा काचेच्या बाउलमध्ये तेल घालून साठवून ठेवा. हे अँटी हेअरफॉल ऑइल तुम्ही आठवड्यातून दोनदा किंवा एकदा वापरू शकता. यामुळे केस गळणे तुमचे नक्कीच कमी होईल. हे तेल बनवण्यासाठी आवळा, नारळाचं तेल, मेथीचे दाणे, बदाम या साहित्याचा वापर करा. हे सर्व साहित्य तुमच्या केसांसाठी हेल्दी बनवते, ज्यामुळे केसांना भरपूर फायदे मिळतात. केसांवर मेथीचा वापर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. हेअर मास्क आणि हेअर पॅकच्या स्वरूपात तुम्ही याचा वापर करू शकता, ज्यामुळे केसांची वाढ चांगली होत. हा उपाय नक्की करून पहा, नक्कीच तुम्हाला याचा भरपूर फायदा होईल. मित्रांनो, माहिती कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.